नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत चविष्ट अशी अंड्याची आमटी. अगदी घरच्या घरी साध्या साहित्यामधून बनवलेली ही आमटी एकदा करून पहा. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी कढईमध्ये एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा तीळ गरम करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून आपल्याला हे जरा भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजण्यासाठी आपण वरून थोडे तेल सोडूया. कांदा थोडा मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मी सुके खोबरे टाकलेले आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही ओले खोबरेही वापरू शकता. तर आता दोन्ही चांगले भाजलेले आहे. तर गॅस बंद करून आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. त्यामध्येच कढईमध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तेही आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी उकडलेली सहा अंडी घेतलेली आहेत. तर आता आपण वाटण करून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला हे जिरे ते मिक्सरमधून बारीक करायचं आहे. त्यानंतर हे कांदा, खोबरे आणि त्यामध्येच मी एक एक इंच अद्रकचा तुकडा आणि आठ दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. थोडी कोथिंबीर, आणि भाजलेले टोमॅटो. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये एक मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण वाटण केलेला मसाला ओतून घ्यायचा आहे.
मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यामध्ये लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून सर्व मिक्स करायचं आहे. मसाला आपल्याला चांगला तेल भा सुटूसपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाल्याला साईडनं तेल सुटत आहे. तर आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत आमटी करायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. चवीनुसार मीठ. आता उकडलेले अंडे अंडी घेऊन त्या अंड्यांना थोडा कट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे आमटीमध्ये सोडायचे आहेत. एक पाच मिनिट आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आमटीला. तर आमटी आपली चांगली उकळली आली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर झणझणीत आता अंड्याची आमटी आपली तयार झाली आहे.